इंद्रायणीचं पसायदान. अकरा जुलै, स्काय लॅबच्या आठवणी. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर, अभिवाचक डॉक्टर निशिगंधा पराडकर. इसवी सन एकोणीसशे एकोणऐंशीचा अकरा जुलैपर्यंतचा खेड्यापाड्यातल्या लोकांचा काळ अत्यंत सात्विकतेत गेला. कधी नव्हे ते ह्या काळात लोक अत्यंत भावूक झाले होते. अमेरिकेनं चौदा मे एकोणीसशे त्र्याहत्तरला आकाशात सोडलेल्या स्कायलॅबमध्ये बिघाड झाला होता. पृथ्वीभोवती उगाच फिरत असलेली स्कायलॅब कोसळणार होती. ती जिथं कोसळेल तो प्रदेश बेचिराख होणार होता. त्यात आपण नक्कीच जाणार ही सगळ्यांची धारणा झाली होती. उरलेलं आयुष्य प्रामाणिकपणानं आनंदानं जगायचं असं सर्वांनी ठरवलं होतं. कुणालाही बिनव्याजानं पैसा मिळत होता. वजनातही काटा मारला जात नव्हता. उधारीसाठी कुणालाही अडवलं जात नव्हतं. कुणाचं देणं आठवणीनं दिलं जात होतं. घेणाराही तो नाकारत होता. हे सगळं घेऊन जायचं कुठं हा प्रश्न होता. देवळा मंदिरात भावभक्तीची पेठं खुलली होती. ही भक्ती निरागस होती. तिच्यात साकडं नव्हतं, धावा नव्हता. सगळ्यांच्या मनात एकच आर्तता होती, आता सत्संगात जगायचं. आपला संग सगळ्यांसाठी सत्संग ठरला पाहिजे. आपल्यातला संत जागा झाला पाहिजे. आपल्यालाही प्रेम पान्हा फुटला पाहिजे. महावीर, राम, कृष्ण, बुद्ध, येशू, पैगंबर यांचं वात्सल्य आपल्यातही झिरपलं पाहिजे. मरणाचं भय कुणालाही नव्हतं. येणारं मरण मंगल पवित्र ठरावं, आपल्या सुगंधानं तेही झपाटून जावं या सद्भावानं सगळे झपाटले होते. लोक नातेवाईकांकडं, मित्रांकडं जात होते. शेवटच्या आनंदभेटी घडत होत्या. सगळ्यांच्या मनात क्षमेचं झाड बहरून आलं होतं. जेवणावळी उठत होत्या. लाभलेल्या आयुष्याची कृतार्थता तन मना धनातून झंकृत होत होती. कुणीही विज्ञानाला दोष देत नव्हतं. अमेरिकेला धारेवर धरत नव्हतं. स्कायलॅबच्या नावानं खडे फोडत नव्हतं. माणसाचे थवे ऋषीमुनींच्या संघासारखे स्थितप्रज्ञ वितराग झाले होते. अकरा जुलै एकोणीसशे एकोणऐंशीच्या रात्री सगळे गाढ झोपले होते. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात बातमी आली, अकरा जुलैला स्कायलॅब हिंदी महासागरात कोसळली. त्या बातमीकडं सगळ्यांनी स्थितप्रज्ञ पाहिलं. कुणीही सुटकेचा श्वास सोडला नाही, कारण सुटकेसाठी श्वास रोखून धरलाच नव्हता. विज्ञानाच्या स्कायलॅबनं सगळ्यांना आध्यात्मिक तत्वज्ञान जगण्याची सुवर्ण क्षण दिले होते.